नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राची सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. अंगणवाडी कृती समितीच्या वतीने कडक लक्ष्मीच्या भूमिकेत आसूड आंदोलन. अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांच्या मानधनात वाढ करण्याची मागणी. थकीत मानधन देण्याच्या मागणीसाठी आणि बोगस कलाकार कमिटीचा विरोध, कलाकारांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला सुरुवात. नात्यातील मुलीवर अत्याचार, वासुदेव उर्फ रोहित दादासाहेब चव्हाण याला बावीस वर्ष सश्रम कारावास, जिल्हा न्यायालयाने सुनावली शिक्षा.